मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार जो माझा विश्वास आहे. तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे.
पेटलं होतं मराठा समाजासाठी, ओबीसीमधून आरक्षण मागणी केली होती, त्याचा काही परिणाम होऊ शकतो या निवडणुकीमध्ये?
मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार जो माझा विश्वास आहे. कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही, समस्त राज्यातील समाजाला आहे. मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा मुरली मोहोळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण कर्डिलेंकडे केलं, पाचरण्याकडे संध्याकाळचा चहा पिला. या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे. तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे.
तर मंडळी, या होत्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांची आज अहमदनगर येथे पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अहमदनगर भाजपचे उमेदवार, ज्यांना अहमदनगर दक्षिणची भाजपची उमेदवारी मिळालेली आहे असे विखे आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी हे उपस्थित असताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसलेले आहेत. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून पत्रकारांनी पंकजा मुंडे यांना काही महत्त्वाचे प्रश्न केलेले होते. त्या प्रश्नामध्ये एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता. बीड जिल्ह्याचा राजकारण जर आपण पाहिलं तर त्या राजकारणामध्ये आता मराठा फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा असणार हे निश्चित झालेलं आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी पंकजा मुंडे यांना जो प्रश्न विचारलेला होता तो प्रश्न असा होता की बीड जिल्ह्यामध्ये तसेच एकंदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन पेटलेलं आहे, मराठा समाजाचं जे आंदोलन तीव्र झालेलं आहे, त्या आंदोलनामुळे येणाऱ्या निवडणुकीत किती परिणाम तुम्हाला जाणवतो? तर या गोष्टीवर, या प्रश्नावर उत्तर देत असताना पंकजा मुंडे यांनी म्हणालेले आहेत की येणाऱ्या निवडणुकीत आरक्षण लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील तसेच आंदोलनाचा कुठलाही परिणाम जाणवणार नसल्याचं संकेत यावेळेस पंकजा मुंडे यांनी दिलेले आहेत. त्यापुढे असंही म्हणालेले आहेत की एखादं आंदोलन जर का उभं असेल तर त्यासाठी एक खंबीर असं नेतृत्व अपेक्षित असतं, असं पंकजा मुंडे यांनी यावेळेस बोलताना म्हटलेलं आहे. तर मंडळी, पंकजा मुंडे यांनी केलेलं वक्तव्य आणि येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या निवडणुका यामध्ये कसा फरक हा दिसून येणार हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.